में, जिस वेश में, परिवेश में रहो, गिरिजा रमन, गिरिजा रमन, गिरिजा रमन कहो. जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, गिरिजा रमन, गिरिजा रमन, गिरिजा रमन कहो. जिस भोग में, जिस योग में, जिस रोग में रहो, जिस भोग में, जिस योग में, जिस रोग में रहो, गिरिजा रमन, गिरिजा रमन, गिरिजा रमन कहो. जय. भोलेनाथ बाबा की जय. अखंड महाराज नंदव्रताचं व्रत मानलं, नंदव्रत माझ्या सतीमातेने, आणि अखंड जप सुरू आहे. अनुष्ठान याच्यासाठी आहे की भोलेनाथ बाबांनी माझा स्वीकार करावा.
या सतीमातेची आराधना पाहून माझे भगवान विष्णू आहेत, ब्रह्माजी आहेत, त्यांना सुद्धा असं वाटायला लागलं की भोलेनाथ बाबांनी एकदा सतीमातेला भेट द्यायला पाहिजे. तर सगळ्यांनी आग्रह केला आणि नंदाव्रत ज्या ठिकाणी करत आहेत माझे आई साहेब, त्या ठिकाणी माझे भोलेनाथ बाबा प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर समोर भोलेनाथ बाबा प्रगट झाले. सतीमातेने पाहिलं, डोळे भरून आले. आज भेटले माझे कोणी बहुत जन्माचे साकडे. सती मातेने वंदना केली भोलेनाथ बाबाची. आणि वंदना केल्याच्या नंतर महाराज बोलायला लागल्या, मला विवाह करायचा असेल तर मला तुमच्यासोबतच विवाह करायचा आहे, मी दुसऱ्यासोबत विवाह करणार नाही. त्यावेळेस भोलेनाथ बाबांनी होकार दिला. माझे विष्णू भगवान परमात्मा आहेत, ब्रह्माजी आहेत, अनेक देवता लोक आहेत महाराज. भगवान परमात्म्याचे, भोलेनाथ भगवान परमात्म्याचे लग्न जुळवण्यासाठी सगळे आले. तर दक्षा प्रजापतीला बोलणे केले, विरणीला बोलणे केले आणि महाराज सुंदर विवाह करायचा आहे म्हणून सगळं योजना गेलं आणि सती मातेचा आणि भोलेनाथ बाबाचा सुंदर विवाह लावून दिलेला आहे. एवढे सुंदर राहतात दोघं. दक्ष प्रजापती सुद्धा आनंदी आहे, सती मातेची आई सुद्धा आनंदी आहे, देवता लोक तर आनंदीच आहेत. कारण की काही लोक राक्षस लोक उत्पन्न झालते, काही राक्षस लोक विष्णू भगवान परमात्म्याच्या हाताने मरणारे होते, काही ब्रह्मदेवाच्या हाताने, आणि कठोर जे राक्षस आहेत ते भोलेनाथ बाबाच्या हाताने त्यांचा वध होणार होता. पण काही काळांतराने म्हणून एवढा सुंदर संसार चाललाय. संसारामध्ये माझी सती माता आहे, समर्पित आहे महाराज भोलेनाथ बाबाला. एवढं सुंदर वर्णन आलेलं आहे की सती माता न ब्रह्म भवतो भिन्नो न त्वं त्वस्मात्म सदा सेवं नावहं भवतो भिन्नो न मतः त्वं परमेश्वर. सती माता आणि भोलेनाथ बाबा कैलास पर्वतावर गेलेत आणि कैलास पर्वतावर गेल्यावर सुंदर क्रीडा सुरू आहेत महाराज. एवढं सुंदर सती माता काही प्रश्न विचारते भोलेनाथ बाबाला, स्वामी माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहे, त्याचं उत्तर देता का? बोला ना. म्हणजे जीवाचं कल्याण कशामध्ये आहे, जीवाने काय केलं पाहिजे, याचं कल्याण कशामध्ये आहे? तर त्यावेळेस भोलेनाथ बाबा सती मातेला उपदेश करतात परमतत्व.
साक्षात्कार म्हणले परमतत्वाचा साक्षात्कार होणं जीवाचं कल्याण आहे म्हणले. म्हणजे ह्या जीवाचं कल्याण काय म्हणले? जीवाचं कल्याण हे नाही की मी एवढं हे केलं तेवढं हे केलं. जीवाचं कल्याण याच्यापासून आहे, जिथून आलो परत त्या तत्वात मिलीन होणं आणि तिथं शेवट होणं, याला जीवाचं कल्याण म्हणतात. आता आपला प्रवास कुठं सुरू झाला, कुठून सुरू झाला? म्हणा घरापासून तर मंदिरापर्यंत सुरू झाला. आता इथून उठायचं पुन्हा घरी जायचा, प्रवास संपला आहे की नाही? मग प्रवास इथून नाही सुरू झाला आपल्या, मग बा देवापासून प्रवास सुरू झाला आणि परत देवाजवळच थांबून तो प्रवास संपून टाकायचा. या जीवाचं परम कल्याण आहे. आता बघा, प्रवास जर करायचा असला तर प्रवासाचा पूर्णविराम कधी होतो? प्रवास संपला म्हणजे पूर्णविराम कधी? आंबरवाडीतून एखाद्याने पुण्याला जायचं, पुण्याला गेल्यावर प्रवास संपला का? नाही नाही. आंबरवाडीतून पुण्याला जायचं, पुण्याहून पुन्हा आंबरवाडीत यायचं, त्यावेळेस प्रवासाचा पूर्ण विराम. म्हणजे देवाजवळून आपण आलो आणि पुन्हा देवाजवळ जाणं हा जीवाचं परम कल्याण आहे. म्हणजे जीवाने भगवान परमात्म्याची भक्ती करणं हे जीवाचं परम कल्याण आहे. काही मिळवता येईल न मिळवता येईल, पण देव प्राप्त करावंच लागतं. हा, म्हणून दुसरा प्रश्न विचारला, परमतत्व म्हणजे काय आहे, साक्षात्कार म्हणजे काय आहे? त्यावेळेस सांगतात मी अहम ब्रह्मास्मी. आपण काय, मी ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी. हा बोध ज्याला होतो का नाही, मीच देव आहे, अहम ब्रह्मास्मी, मीच ते तत्व आहे, जे चराचरामध्ये तत्व आहे का नाही तेच मी तत्व आहे. हे ज्याला कळतं, हा ज्याला साक्षात्कार होतो त्याला म्हणतात मग त्या तत्वासोबत मिळणं जाणं. साधू संत या मृत्यूलोकामध्ये असून सुद्धा इथला व्यवहार पाहत होते, इथला संसार पाहत होते, पण ते या देहात असून सुद्धा विदेही झालते. देहीच विदेही भोगू दशा, देहाच विदेहाची दशा भोगता येते. म्हणजे कशी भोगता येते? भोगता येते. साधू संत देहात होते, संसारामध्ये राहत होते, पण त्यांची लालसा संसारावर होते, त्यांची लालसा भगवान परमात्म्याजवळ होती, म्हणून देहात असून सुद्धा विदेही होते. काय त्याचं हे नव्हतं, त्यांना आसक्ती नव्हती. म्हणून जे प्राप्त करणं, मग अशी कधी प्राप्त होती म्हणजे 9 प्रकारची भक्ती आहे. भोलेनाथ बाबाची जर भक्ती करायची असेल तर 9 प्रकारची. कशी? श्रवणं कीर्तनं चैव स्मरणं सेवनं तथा दास्य तथार्चनं देवी वंदनं मम सर्वदा.
पहिली भक्ती माझी श्रवण. माझी कथा जो श्रवण करतो का नाही तो मला प्राप्त होतो. दुसरं कीर्तन म्हणजे नामस्मरण, नाम जप करणे, स्मरण, माझं स्मरण करतो. आणि मग दास्य, दास्यत्व स्वीकारतो तो माझं, तो माझं. अर्चनम, वंदनम, हे जी भक्ती आहे का नाही म्हणले माझी भक्ती आहे. जो करतो नविदा भक्ती तो माझ्यापर्यंत पोहोचून जातो म्हणले, तो परमतत्वाला पोहोचतो. म्हणजे अशी भक्ती केली पाहिजे. एवढा आनंद वाटला सती मातेला, एवढा आनंद वाटला, एवढं प्रेम होतं भोलेनाथ बाबावर, खूप प्रेम होतं. एक दिवस नारदजी ब्रह्माजीला विचारतात, मग ही जी सती माता आहे, मग ही भोलेनाथ बाबाचा आणि सती मातेचा काय योग झाला? सती मातेला का देह त्याग करावा लागला? एवढे गोड राहत होते, मग यांच्यात का असा योग आला म्हणले की सती मातेला भोलेनाथ बाबाला सोडावं लागलं, ते कारण मला सांगा, माझी ऐकण्याची इच्छा आहे म्हणले. त्यावेळेस ब्रह्माजी सांगतात की सती माता भगवान परमात्म्याची सेवा करायची, भोलेनाथ बाबाजवळ राहायची. पण एकदा काय झालं म्हणले, दंडकारण्यामध्ये मर्यादा पुरुषोत्तम राम लीलाधारी आहेत, लीला करण्यासाठी अवतीर्ण झाले. आणि मग रावणाने सीतामातेचं अपहरण केलं, सीतामातेला घेऊन गेले. आणि घेऊन गेल्याच्या नंतर त्यांच्या विरहामध्ये माझे रामचंद्र प्रभूजी आणि लक्ष्मण भैया रडायला लागले. झाडांना, वेल्यांना, पुष्पांना, माणूस सगळ्यांना विचारतात, पक्ष्यांना, प्राण्यांना विचारतात.
देख खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृगनयनी. हे खग मृग मधुकर श्रेणी, तुम देखी है सीता मृगनयनी.
पक्ष्यांना, प्राण्यांना, झाडांना, वेल्यांना विचारतात, माझे रामचंद्र प्रभूच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, माझी सीतामाया बघितली का? माझी सीतामाया पाहिली का म्हणले तुम्ही? आणि लीला करत होते रामचंद्र प्रभू, लक्ष्मण बाहेर अडतात, ए वहिनी कुठं आहात तुम्ही? ए सीते कुठं आहात तुम्ही? कुठे म्हणले?
पण त्याच दंडक अरण्यामध्ये म्हणजे भोलेनाथ बाबा आणि सती माता विहार करायला लागले. आणि विहार करता करता ज्यावेळेस भोलेनाथ बाबांनी रामचंद्र प्रभूजीला पाहिलं, पाहिल्याबरोबर हात जोडले. आणि हात जोडल्याच्या नंतर सती मातेने विचारलं, का हात जोडलेत तुम्ही? म्हणले ते बघ, ते दोघं येतात की नाही, तू म्हणत होते तुम्ही कोणाचं भजन करता, ते म्हणले रामप्रभू आहेत की नाही, ते माझे इष्ट आहेत म्हणले, मी त्यांची भक्ती करतो, ते कोण आहेत, माझे इष्ट आहेत म्हणले. हे तर सती माता म्हणली, ज्यांची बायको रावणाने अपहरण करून नेली हे त्यांचे इष्ट आहेत होय, आणि माझे पतिदेव यांची सेवा करतात, यांची भक्ती करतात. सती मातेला थोडा तो शब्द खटकला, पण भोलेनाथ बाबा होते, भोलेनाथ बाबा आहेत. आता भोलेनाथ बाबा म्हणले खरंच आहेत, भोलेनाथ बाबाच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण सती माता भोलेनाथ बाबाच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. नाही म्हणले,
जय सच्चिदानंद जग पावन, असही कंठी चले मनोजनवास.
सती माता म्हणले असं नाही, मला त्यांची परीक्षा पाहायची म्हणले, माझ्या मनामध्ये थोडा संदेह आहे म्हणले की हे तुमचे इष्ट असू शकत नाहीत म्हणले, मी परीक्षा पाहणार त्याची. भोलेनाथ बाबा म्हणले बघायचीच बघ म्हणले.
जो तुम्हें मन में अति संदेह तो कीन जाओ परीक्षा ले हो.
तुझ्या मनामध्ये जर संदेह असेल म्हणले तर एक कर म्हणले, तू परीक्षा घे. भोलेनाथ बाबाच्या मनामधून त्या वेळेस सती माता दूर झाली. का मग संसार असा आहे, संसारामध्ये एकूण एकाचा जर विश्वास असेल तरच तो संसार सफल आहे बाबा. विश्वास नसेल तर काही फायदा आहे का? नाही. आज विश्वासावर सगळं जग चाललं. भोलेनाथ बाबा पोट तिडकीन सांगत होते की ते माझे इष्ट आहेत, पण सती मातेने ऐकलं नाही, अविश्वास दाखवला भोलेनाथ बाबावर. भोलेनाथ बाबा म्हणले ठीक आहे, परीक्षा घ्या. सती माता होती की नाही, भोलेनाथ बाबा कैलास पर्वतावर गेले आणि हे सती माता सीता मातेचं रूप घेतलं आणि महाराज रामप्रभूकडे आणि लक्ष्मण भैयाकडे निघाले. निघत असताना पाहिलं महाराज, आणि जशी भेट झाली का नाही त्यावेळेस रामचंद्र प्रभू
जोरी पाणी प्रभु कीनी प्रणाम, सीता समेत लीन निज नाम, कहे बिहोरी कहाँ ऋषिकेत, बिबन अकेले वो फिर के
गेले आणि सीतामाताचं रूप घेऊन महाराज मध्ये रस्त्यामध्ये बसलेले रामचंद्र प्रभूजी लक्ष्मण भैया यायला लागलेत. आणि जसं लक्ष्मण भैयाने बघितलं महाराज, पण रामचंद्र प्रभूजीने पाहिलं लक्ष्मण भैया थांबवलं, म्हणले थांबा. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की ती सीता माता आहे, म्हणले ती सीता माता नाही बरं, ती सती माता आहे. कोण आहे? सती माता आहे. गेले आणि रामचंद्र प्रभूजी माझ्या सती मातेचं दर्शन घ्यायले. मा तुम्ही एकल्या कुठे फिरत आहात आणि भोलेनाथ बाबा कुठे आहेत? भोलेनाथ बाबा नाहीत का तुमच्यासोबत? सीता मातेचं स्वरूप आहे. पण रामचंद्र प्रभूजी ओळखलं की ही सती आहे, सती माता आहे. दर्शन घ्यायला लागलेत. सती मातेने खाली मान घातली. काही नाही म्हणले, सहज आलते म्हणले. असं म्हणले नाही की आता परीक्षा घेतली का नाही, सहज आलते म्हणले, बस तुमचं दर्शन घ्यायचं होतं. सती माता तिथून कैलास पर्वतावर चालले. आणि कैलास पर्वतावर गेल्याच्या नंतर माझ्या भोलेनाथ बाबा आहेत की नाही, भोलेनाथ बाबा सगळं कळालं की सतीने काय केलं. त्यावेळेस भोलेनाथ बाबा विचारतात, मग आता घेतले का तुम्ही, विचारलं का काही, माझे देव आहेत की नाही, परीक्षा झाली का पूर्ण? त्यावेळेस सती माता बोलते, खोटं खोटं बोलते ना,
कुछ नहीं परीक्षा लीन्ही गोसाई किन प्रणाम तुम तेरे नाई.
म्हणजे परीक्षा वगैरे काही घेतली नाही मी सहज थोड्या वेळ थांबले म्हणले, परत आले. भोलेनाथ बाबाला कळत होतं परीक्षा घेतली नाही म्हणते नाही का. दररोज सती माता भोलेनाथ बाबाच्या वामभागी बसायची बरं का. आणि बसले का नाही बाबा वामभागी, तर भोलेनाथ बाबा तिला बोलायचे. पण आज सती मातेचं आसन अगोदरच ती सती माता येण्याच्या अगोदर आपल्या समोर टाकून ठेवलं. सती माता जवळ बसायला गेले, म्हणले इथं नका बसू, इथं बसा म्हणले या आसनावर. का म्हणले आता तुम्ही आमची पत्नी नाही राहिला, रूप कोणाचं घेतलं तुम्ही? सीतामय्याचं. आता सीतामय्याचं रूप घेतलं, आमच्या देवाची परीक्षा घेतली म्हणले, आता तुमची जागा इथं नाही म्हणले, तुमची जागा हे. ज्यावेळेस मनामध्ये संदेह आला त्यावेळेसच भोलेनाथ बाबाच्या मनातून सती माता गेलते बरं का. परत एक नाही केलं, सीतामय्याचं रूप घेतलं. सीतामय्याचं रूप घेऊन रामप्रभूच्या समोर गेला. म्हणले असं आता असं आहे की तुम्ही आता संसार आमच्यासोबत करू शकत नाही, तुम्ही इथं बसा. म्हणून त्याच दिवशी मनातून सती मातेला बाजूला काढलं होतं भोलेनाथ बाबाने. पण तसं त्यागता येत नाही ना, मग लीलाधारी आहेत माझे भोलेनाथ बाबा, सती मातेला बोलत नाही.
अस पर तुम बिनु करही को पाना, राम भगत समरथ भगवान.
भोलेनाथ बाबांनी समाधी लावली, सती मातेला बोलत नाहीत.
बनरत पंत विधी इतिहासा विश्वनाथ पहुँचे कैलासा.
कैलास पर्वतावर गेले, समाधी लावलेली आहे आणि अखंड तपश्चर्या महाराज सुरू केली. कोणाला बोलत नाही, सती मातेला बोलत नाहीत कोणाला. नंदी आहेत, गण आहेत, सगळे आहेत, पण बोलायचं नाही कोणाला. अखंड ज्या भगवती मातेची अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून माझे भोलेनाथ बाबा वाट पाहत होते, तीच भगवती सती रूपाने आली, पण भोलेनाथ बाबाचा भाव कळाला नाही. मग भोलेनाथ बाबांनी मनातून काढून टाकलं. एक वेळेस काय झालं, प्रयागराज या पुण्यभूमीमध्ये दक्ष प्रजापती आहे की नाही मा, दक्षाला प्रजापती ही पदवी भेटली आणि ती पदवी कशी द्यायची म्हणून सगळ्या देवतांना बोलवलं, सगळे ऋषी मुनी जपे तपे संन्यासी सर्वांना बोलवलं प्रयागराजमध्ये. आणि ते सुंदर आयोजन केलेलं आहे मोठं. 3 आसनं टाकलंय, एक विष्णू भगवान परमात्म्याला, ब्रह्मदेवाला आणि एक भोलेनाथ बाबाला आहे. भोलेनाथ बाबाला बोलवणं पाठवलं, भोलेनाथ बाबा आलेत, बसलेत आसनावर. विष्णू भगवान परमात्मा आलेत, ब्रह्मदेव सुद्धा आलेत, अनेक देवता लोक आहेत, ऋषी मुनी जपी तपी संन्यासी सर्व आहेत. भोलेनाथ बाबासोबत नंदी आहेत, काही गण आहेत. आणि ज्यांचा सत्कार अतिथी सत्कार करायचा ते दक्ष प्रजापती आहे. दक्षाला प्रजापती पदवी भेटली म्हणून दक्ष प्रजापतीचं आगमन झालं. दक्षप्रती महाराज जय घोष केला, महाराज प्रजापती महाराज की जय, प्रजापती महाराज की जय, प्रजापती महाराज की जय. सगळे देवता लोक उभे उठून उभे राहिलेत, आदर सत्कार करतात. पण विष्णू भगवान परमात्मा उठले नाही. म्हणजे मी का उठू, माझ्यापासून नाभीमधून ब्रह्मदेवाचा जन्म आहे आणि ब्रह्मदेवापासून यांची उत्पत्ती आहे, म्हणले मी कशाला उठलं पाहिजे. आणि ब्रह्मदेव म्हणतात मी यांना जन्माला घातलं, मी कशाला उठलं पाहिजे. आणि माझे भोलेनाथ बाबा भजनामध्ये दंग आहेत बाबा.
श्रीराम जय राम जय जय राम,
जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
भजन करे महादेवा, भजन करे महादेवा, राम पूजे सदा सेवा, सदा शिव राम पूजे सदा सेवा, सदा शिव
राम पूजे सदा शिव, सदा शिव राम पूजे सदा शिव.
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय जय राम. समाधी लागली माझ्या भोलेनाथ बाबाला. कधी दक्ष प्रजापती आलाय सभेमध्ये, त्या यज्ञामध्ये, काही कळलं नाही, काहीच नाही. म्हणून सगळे देवता लोक उभे राहिले. दक्ष प्रजापतीला त्याचं काही वाटलं नाही, किती लोकांनी मला सन्मान केला. विष्णू भगवान परमात्मा काय नाही उठले, त्याचा सुद्धा राग नाही आला. ब्रह्मदेवाचा सुद्धा राग नाही आला, पण राग आला माझ्या भोलेनाथ बाबाचा. दक्ष प्रजापतीला सासरा आहे ना भोलेनाथ बाबाचे, म्हणजे हे बाकीचं जाऊ द्या, पण हे माझे जवाई आहेत ना. सगळे देवता लोक माझा अतिथी सत्कार करतात आणि माझा जवाई माझा अपमान करतो. कधी कधी मान घ्यायची सवय लागली बाबा, अपमान सहन होत नाही माणसाला, आहे की नाही? अपमान सहन होत नाही. पण खरंच एक गोष्ट सांगू मा, ज्याला मान घ्यायचा आहे ना त्याने कधी बी विचार करायचा, ज्याने आपला मान केला का नाही तो.